दिला ज्ञानाचा वसा, आम्ही चालू तयांचा पुढे वारसा. आज श्रावण महिन्यातील शेवटच्या सोमवारा निमित्ताने आपण भगवान शंकराची थोडीफार सेवा व्हावी या हेतूने आपण 12 ज्योतिर्लिंगापैकी एका ज्योतिर्लिंगाचं थोडं चिंतन करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्या ज्योतिर्लिंगाचं नाव आहे त्र्यंबकेश्वर. त्या त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचं आपण थोडक्यात चिंतन करूया. फार म्हणजे गौतम ऋषीच्या काळातली गोष्ट आहे ही. आणि ते त्र्यंबकेश्वरच्या तिथं तपश्चर्या करत होते. त्यांच्याबरोबर अनेक ऋषी मुनी तिथे तपश्चर्याला बसलेले होते. सगळ्या ऋषी मुनीमध्ये गौतम ऋषी हे सिनियर होते. त्यांची 10,000 वर्षांची तपश्चर्या झालेली होती. आणि कसे म्हणजे पहिल्यापासून हे एकमेकाविषयी द्वेष, मत्सर हे चालूच आहे. गौतम ऋषीची 10,000 वर्षाची तपश्चर्या झालेली असल्यामुळं सगळे म्हणजे त्यांना थोडंसं थोडक्यात म्हणजे द्वेष करत होते, मत्सर करत होते. आणि अहिल्या मातेची सुद्धा त्या ऋषीपत्न्या नेहमी त्यांना टोचून बोललं का तू खूप मोठ्या ऋषीची पत्नी आहेस, तुझ्या नवऱ्याची 10,000 वर्षाची तपश्चर्या झालेली आहे, असं त्यांना खूप त्रास देत होते. पण जे म्हणजे ओरिजिनल असते ते त्या त्रासाला हे करून आपलं कधीच नुकसान करत नसतात. अशी तपश्चर्या चाललेली होती सगळ्या ऋषीमुनीची. आणि नेमकं दुष्काळ पडला, एवढा दुष्काळ पडला का पाणीच त्या ऋषीमुनीला प्यायला भेटत नव्हतं. पाणी भेटत नाही म्हणून बाकीचे सगळे ऋषी निघून गेले. आणि गौतम ऋषींनी काय केलं, योग साधनेच्या जोरावर शरीर टिकवलं. आणि मग त्यांनी त्या शरीराद्वारे वरुण राजाकरता खूप तपश्चर्या केली. आणि वरुण राजा प्रसन्न झाल्याच्या नंतर वरुणाने विचारलं, का मला बोलावलं, कशा करता तुम्ही माझा दावा केला? तेव्हा त्यांनी सांगितलं का आम्ही ऋषीमुनी इथं तपश्चर्या करतोय, पाणी नाही आणि खूप आम्हाला त्रास होतोय, तर पाऊस पडावा अशी आमची विनंती आहे. तेव्हा वरुणाने सांगितलं म्हणे पाऊस पडणं हे माझ्या हातात नाही म्हणे, इंद्राने जेव्हा परवानगी दिली तरच पाऊस पडतो म्हणे. आणि इंद्राचा म्हणजे पहिल्यापासून तो कधीच कोणाला सहजासहजी परवानगी देत नव्हता. मग वरुणाने सांगितलं, तुम्ही माझी साधना केली, तपश्चर्या केली, मी एक करू शकतो म्हणे, मी तुम्हाला पाणी देऊ शकतो पण पाऊस पाडू शकत नाही. तुम्ही काय करा, एक छोटासा असा खड्डा खोदा म्हणे आणि त्याच्यामध्ये पाणी साठवून ठेवा, ते पाणी अक्षयी राहील. पाणी तुम्ही एक बादली काढली की त्याच्या खाली एक बादली येईल, अशा प्रकारे पाणी कधीच संपणार नाही त्याच्यातलं. आणि मग ते गौतम ऋषींनी तिथे एक खड्डा खोदला आणि वरुण आणि त्याच्यामध्ये पाणी सोडलं. आता हे समजल्यानंतर जे ऋषी मुनी बाकीचे त्या जंगलातून निघून गेले होते ते पुन्हा परत आले. परत आल्याच्या नंतर गौतम ऋषींनी सांगितलं, सर्वांना हे पाणी पिण्याचा अधिकार आहे, सगळ्यांनी म्हणजे त्याचा लाभ घ्यावा. काय पण आता हे बाकीच्यांना आधीच द्वेष होता. आणि मग नंतर त्या ऋषी पत्न्यासारखं तुझ्या नवऱ्याने तपश्चर्या केली, मग त्यांनी ते पाणी आणलं. ती काहीही म्हणत नव्हती, पण सगळे मत्सर करत होते. एक दिवशी अहिल्या मातेने आश्रमात असणाऱ्या मुलांना पाठवलं, म्हणे जा म्हणे तिथून पाणी घेऊन या. ते मुलं गेले तिथं पाणी घ्यायला आणि तिथं गेल्याच्या नंतर बाकीच्या सगळ्या ऋषींच्या पत्न्या तिथं आलेल्या होत्या. त्यांनी त्या मुलाला पाणी घेऊ दिलं नाही, उलट वाकडं तिकडं बोलले. ते मुलं परत आले आणि सांगायला लागले, आई आम्हाला ते पाणी घेऊ देत नाही. तर मग अहिल्यादेवी गेल्या. तिथं गेल्याच्या नंतर त्या लांबच उभ्या होत्या, पण ह्या लोक महिलांनी इतका कांगारवळा केला, आरडाओरडा केला, त्यांनाच भांडत होत्या. त्या काहीही बोलल्या नाही, त्या परत आल्या आणि ह्या गेल्या आपापल्या आश्रमावर. प्रत्येकीने आपापल्या नवऱ्याला सांगितलं, गौतम ऋषीची बायको आम्हाला खूप त्रास देते, आम्हाला पाणी भरू देत नाही, आम्हाला गेलं का खोचून खोचून बोलते. आणि मग ते ऋषी एवढे आक्रमक झाले आणि गौतम ऋषीला इतकं म्हणजे त्रास द्यायला लागले, खूप त्रास द्यायला लागले. तुम्ही इथं राहायचंच नाही, तुम्ही इथं तपश्चर्या करायची नाही. पण ते तपश्चर्या त्यांची चालूच होती. एक दिवशी असे ध्यानाला बसले आणि सहज डोळे उघडून पाहिलं तर काही अंतरावर एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये गाय चरत होती. सहज मनात येऊन गेलं का अरे म्हणे आता ही गाय सगळ्या पिकाचा नाश करल आणि शेतकऱ्याचे नुकसान होईल, काय केलं पाहिजे. गवतावर तर साधनेला बसलेले होते, ते एक गवताची काडी उपटली आणि अशी फेकली, सहज अशी फेकली. अंतर तर खूप होतं, पण काही घडायचं असलं का काहीतरी घडतं. आधीच्या ऋषींनी खूप त्रास दिला होता त्यांना आणि पुन्हा त्याच्यात काहीतरी अघटित घडून यायचं होतं. जशी काडी फेकली त्या एवढ्या अंतरावर जाऊन त्या गायीच्या अंगावर काडी पडली. काडी अंगावर पडल्याबरोबर ती गाय गतप्राण झाली. गतप्राण झाली म्हणल्याच्या नंतर तर मग या ऋषींना इतका चेव आला. हा म्हणे गोहत्यारे आहे, हा गोवध केला यांनी, याला कुठलंच म्हणजे शिक्षा मापाची नाहीये, याला हाकलून लावा, मारा, काय करा. दगड धोंडे घेऊन त्यांना मारून हाणून लावला आणि इथून पुढे तू तपश्चर्या करायची नाही म्हणे, आणि मंत्रतंत्राचा तर अजिबात उच्चार करायचा नाही. ते म्हणे का तुम्ही मला कुठलीही शिक्षा द्या, मी ती शिक्षा घेईन, पण मला मंत्र तंत्र साधना तपश्चर्या करू नका असं बोलूच नका म्हणे. नाही म्हणे तुला आम्ही करूच देणार नाही तपश्चर्या. आणि मग ते तिथून उठले, पुन्हा दुसऱ्या एका जंगलात गेले, तिथं ते ध्यानधारणा करायला लागले. पुन्हा हे सगळे ऋषी मुनी तिथं आले, तिथं पण त्रास द्यायला लागले. गौतम ऋषींनी इतकी विनंती केली, अहो मी याच्याशिवाय नाही जगू शकत, मी याच्याशिवाय नाही जगू शकत. नाही म्हणे, त्याच्याकरता तुला प्रायश्चित करावं लागेल. म्हणे काय प्रायश्चित आहे? तू इथून पुन्हा दुसऱ्या जंगलात जायचं आणि तिथं फक्त मानस पूजा करायची. 100 शिवाचे लिंग तयार करायचे आणि मानस पूजा करायची, कुठला मंत्र नाही तंत्र नाही. आणि मग ते तिथून दुसऱ्या जंगलात गेले, तिथं 100 पिंडी तयार केल्या, शिवलिंग तयार केले आणि त्यांनी ध्यान केलं भगवान शिवाचं. तात्काळ शिव प्रगट झाली आणि भगवान शंकरांनी सांगितलं, तुला जो काही प्रॉब्लेम आहे तो मला आधीच समजलेला आहे, पण तुला ज्या ज्या लोकांनी त्रास दिला त्यांना मी कधीच माझं दर्शन देणार नाही. त्यावेळेला गौतम ऋषी बोलतात, असं नाही म्हणे, माझ्या आधी त्यांना तुम्ही दर्शन द्यायला पाहिजे आणि त्यांचं दर्शन तुम्ही टाळू शकत नाही का? त्यांनी मला जर त्रास दिला नसता, मी साधना केली नसती, मी मानस पूजा केली नसती, 100 शिवलिंग प्रस्थापित केले नसते आणि मग तुम्ही मला कशाला प्रगट झाले असतात म्हणे, तुम्हाला त्यांना दर्शन द्यावंच लागेल. द्यावं लागेल म्हटल्याबरोबर ते लोक सगळे ऋषी मुनी तिथं येऊन हजर झाले. हजर झाल्याच्या नंतर मग गौतम ऋषी बोलले का आता माझ्या जे गोहत्येचं पातक लागलेलं आहे, तर मला ह्या ऋषींनी सांगितले जोपर्यंत तो स्वर्गातली गंगा पृथ्वीवर आणत नाहीस आणि ते पातक धुवून काढत नाहीस तोपर्यंत तुला मंत्र तंत्र तप साधना करायचा अधिकार नाही, म्हणून माझं तेवढं पाप धुण्याकरता तुम्ही मला काहीतरी करा म्हणे. मग ठीक आहे म्हणे. तोपर्यंत हे लोक तिथे येऊन पोहोचलेले होते. त्या लोकांना दर्शन तर झालं आणि त्यावेळेला भगवान शंकरांनी आपल्या जटेतून गंगा निर्माण केली. आता ती गंगा फक्त गौतम ऋषीलाच दिसत होती, या लोकांना दिसत नव्हती. मग ते लोक बोलले म्हणे पाप तर धुवून गेलंच नाही, शंकर जरी प्रगट झाले, दर्शन जरी दिलं तरी तुझं गोहत्येचं पातक आहे तसंच आहे. मग गौतम ऋषींनी भगवान शंकराला सांगितलं म्हणे भगवंता म्हणे यांना गंगा दिसत नाही, मग मला ते कसं काय माफ करतील म्हणे. ते म्हणे त्यांना गंगा दिसणारच नाही का, तर म्हणे मी त्यांना सुद्धा एक आठ आहे, ज्या वेळेला ते ब्रह्मागिरीच्या 100 प्रदक्षिणा करून येतील तेव्हाच मी त्यांना प्रगट रूपात दिसेल. आणि मग त्यांनी त्या ऋषीमुनींनी बाकीच्या 100 प्रदक्षिणा केल्या ब्रह्मागिरीच्या आणि मग त्यांना ती गंगा वाहताना दिसली. मग आता भगवान शंकरांनी विचारलं आता काय पाहिजे तुला, काय देऊ म्हणे, मी तुला प्रसन्न आहे, तू जर पाहिजे ते माग. तेव्हा गौतम ऋषी म्हणतात मला काहीच नकोय, ज्या ठिकाणी प्रगट झालात त्याच ठिकाणी अखंड राहा. आणि भगवान शंकर तिथंच प्रगट झाले, तिथंच अखंड राहिले. तेच शिवलिंग म्हणजे त्र्यंबकम गौतमी तटे.
म्हणजे त्र्यंबकेश्वरचं गौतम ऋषीच्या तपश्चर्येने प्रगट झालेलं हे त्र्यंबकेश्वरचं 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. आणि तिथंच भगवान शंकरांनी आपल्या जटेतून गंगा प्रगट केली आणि झालेलं गोहत्येचं पातक दूर झालं. त्याच त्र्यंबकेश्वरला, त्याच ब्रह्मागिरीवर ज्या ठिकाणी भगवान शंकरांनी जटा आपटलेल्या आहेत तिथं मंदिर आहे वरती, म्हणजे जटा आपटलेलं दाखवलेलं आहे. आणि जवळच एक गुहा आहे, गोरक्षनाथाची गुहा. त्या गुहेमध्ये आपण कथा ऐकली असेल, गहिनीनाथ वाघाचं रूप घेऊन आले आणि असं एकदम ज्ञानेश्वर माऊली, निवृत्तीनाथ, विठ्ठल पंत, रुक्मिणी माता, मुक्ताई, सोपान काका हे 6 जण त्र्यंबकेश्वरला प्रदक्षिणाला गेले होते. आणि त्याच वेळेला यांना ज्ञान द्यायचं होतं निवृत्तीनाथाला, पण आता यांची एकमेकाला सोडत नाही ते, काय करायचं म्हणून वाघाचं रूप घेतलं आणि जोरात डरकाळी मारली. त्या आवाजाने सगळे जिकडं तिकडं पांगले आणि निवृत्तीनाथ आहेत त्याच जागेवर उभे राहिले. त्यांनी ओळखलं हा वाघ नाहीये, हा वाघ नाही. वाघाच्या पाठीवर हात ठेवला आणि त्या वाघ जिकडं चालले तिकडे गेले आणि त्या गुहेमध्ये तो वाघ घेऊन गेला, म्हणजे गहिनीनाथ घेऊन गेले. आणि त्या गुहेमध्ये निवृत्तीनाथाला त्यांनी म्हणजे ज्ञान दिलं. अशी ही कथा आहे. आणि तिथून पुढं मग निवृत्तीनाथाच्या नंतर तोपर्यंत माऊलीपर्यंत एक गुरु एकच शिष्य होता. मग निवृत्तीनाथ माऊलीचे गुरु झाले आणि मग माऊलींनी हा संप्रदाय वेगळ्या पद्धतीने आणला. आधी एक गुरु एक शिष्य होता आणि आता हे विश्वची माझे घर झालं आणि सगळे म्हणजे नंतरचे संप्रदायामध्ये प्रवेश केला त्यांनी आणि वारकरी संप्रदाय माऊलीपासून सुरू झालेला आहे. अशी आहे ह्या ज्योतिर्लिंगाची माहिती. रामकृष्ण.